पुणे महानगरपालिका ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पदासाठीची सुधारित जाहिरात आलेली आहे. या अगोदर एकशे तेरा जागा होत्या, आता त्या एकशे एकोणसत्तर झालेल्या आहेत. एस सी बी सी या संवर्गासाठी जागा वाढलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर ज्यांनी ओपनमधनं किंवा त्यांनी ई डब्ल्यू एस मधनं फॉर्म भरला होता आणि आता ज्यांच्याकडे valid S C B C certificate किंवा ओबीसीचं सर्टिफिकेट, एन सी एल हे दाखले आहेत, ज्यांना प्राप्त झालेले आहेत, ते विद्यार्थी त्यांचा संवर्ग बदल करू शकतात. त्यासाठीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. त्यासाठीची लिंक पीएमसीच्या वेबसाईटवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच ओबीसी मध्ये भूकंपग्रस्त आणि एक्स सर्व्हिसमॅन हे संवर्ग सुद्धा ऍड ऑन झालेले आहेत, जागा ऍड ऑन झालेल्या आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांनी पहिले त्या संवर्गामधनं समांतर आरक्षणामधनं फॉर्म भरला नव्हता ते भरू शकतात. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे महत्त्वाच्या तारखा तीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही हा बदल करू शकता. धन्यवाद.